वेटरने आणलेल्या बिलाच्या कागदाच्या मागे एक मजकूर लिहून पार्टनरने माझ्या हातात ठेवलं. माझं सुख माझं सुख हंड्या झुंबर टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळघरात कोंडलं. बहिणाबाई ना? येस. पण मग इतका चांगला मजकूर या बिलाच्या कागदाच्या मागे उगाच लिहिलास. थांब, मी दुसरा कागद आणून देतो, हाच मजकूर पुन्हा लिही. पार्टनर म्हणाला, अरे अशा संदेशांसाठी बिलासारखा दुसरा कागद नाही. का? कारण माणूस फक्त काव्यावर जगत नाही, मागची बाजू ही व्यवहाराचीच. पण मग समजा एखाद्या अकाउंट्सवाल्या अरसिक माणसाने मागची बिलाचीच बाजू पहिल्यांदा पाहिली तर? तर मग तो कागद पुन्हा फिरवून त्याच्यासमोर ठेवायचा आणि म्हणायचं की व्यवहारापलीकडे सुद्धा या जगात अनेक आनंद आहेत, तुमच्या नया पैशात मोजता न येणारे.